तुम्ही आधुनिक महाभारताविषयी पहिल्यांदाच ऐकत असाल. कृष्णाला गीता सांगून 7000 वर्षे झालीत, मग आता गितेतील ज्ञानाचं काय हा प्रश्न नक्कीच गीता पहिल्यांदा वाचणाऱ्या माणसाला पडू शकतो. पुराणात उल्लेख आहे की व्यास हा कोणताही व्यक्ती नव्हता, तर व्यास हे पद होते. गीता लिहेपर्यंत 17 व्यास होऊन गेले होते आणि कृष्ण स्वतः 18वा व्यास होता. त्यामुळे फक्त एकाच व्यासाने गीता लिहिली नसणार. त्याचबरोबर गितेचे सुद्धा अनेक प्रकार होते. त्यातील कृष्णाने सांगितलेली ती गीता म्हणजे भगवदगीता. मुळात महाभारत नीतिविषयक ज्ञान देतं, ज्याला आपण धर्म म्हणून संबोधतो. महाभारतात म्हणजे गीतेत कुठेही सत्य किंवा असत्य म्हणजेच खोटं किंवा खरं काय याविषयी चर्चा केली गेली नाही. तरी आपण महाभारतातील एखादा प्रसंग खोटा असेल किंवा रंगवून सांगितला गेला असेल यावर तर्कवितर्क करत राहतो. महाभारताला बघायचं कसं आहे तर महाभारतातील पात्र आजच्या वेळी काय भूमिका पार पाडू शकतात हे महत्त्वाचं आहे. उदाहरण, आज जर कर्ण असता आणि त्याने त्याच्यावरील अन्यायासाठी आजच्या परिस्थितीला अनुसरून काय केलं असतं? समजा आज द्रौपदीचं वस्त्रहरण झालं असतं तर तिने काय करायला हवं होतं जे आजच्या काळाला अनुसरून असेल? तर या सर्वांचं उत्तर गीतेत आहे. फक्त आपल्या तर्कबुद्धीने माणसाला आजचे उत्तर गीतेतून मिळवायचे आहे. गीता 7000 वर्षापूर्वीही लागू होत होती आणि पुढे माणूस असेपर्यंत सुद्धा ती लागू होईल. फक्त माणसाला त्यातून उत्तर शोधता आली पाहिजे.